H M Ghatmatha news.
आष्टा-भिलवडी मार्गावर मोलॅसेसने भरलेला ट्रक शेतात पलटी. पलूस तालुक्यातील अंकलखोप जवळील चांदोली वसाहत येथे आष्टा-भिलवडी रस्त्यावर निकृष्ट दर्जाच्या कामामुळे एक अपघात झाला. साखर कारखान्यातून मोलॅसेस घेऊन निघालेला ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस डी एन नव्याण्णव सत्याहत्तर रस्त्याच्या बाजूला उभा होता. रस्त्याच्या साईड पट्टीचा भराव कच्चा असल्याने तो तेथेच खचला आणि ट्रक शेतात उलटला. या घटनेमुळे लाखो रुपयांचे मोलॅसेस वाया गेले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, टोप दिघंची रस्त्याच्या कामाची मुदत पूर्ण होऊनही अनेक समस्या कायम आहेत. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरील निकृष्ट कामाचाच फटका आज मोलॅसेसने भरलेल्या ट्रकला बसला. ट्रक चालकाने ट्रक रस्त्याच्या कडेला उभा केला होता. सततच्या पावसामुळे व निकृष्ट दर्जाचा भराव असल्याने ट्रकचा भार तो पेलू शकला नाही. त्यामुळे भराव खचला आणि ट्रक शेतात पलटी झाला. या अपघातात कोणीही जखमी झाले नसले तरी ट्रकमधील लाखो रुपयांचे मोलॅसेस शेतात सांडून मोठे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी बांधकाम विभागाकडे या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती.
H M Ghatmatha news.